नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. मस्त अशी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस म्हटलं की आपल्याला चहाबरोबर काहीतरी असं नमकीन खावंसं वाटतं. तर आज आपण मस्त असे नमकीन खुसखुशीत शंकरपाळी बनवूया. तर ही शंकरपाळी तुम्ही जास्त प्रमाणात बनवून डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि पाऊस पडायला लागला की गरमागरम चहाबरोबर खाऊ शकता. तर चला मग आपण आता नमकीन बनवायला सुरुवात करूया. तर एक मोठी परात घ्यायची, यामध्ये आपल्याला पीठ छान मळता येतं. या ठिकाणी आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ आपल्याला जास्त घ्यायचं, हवं तर तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ किंवा पूर्ण मैदा घेऊ शकता. आता याच वाटीनं एक वाटी मी मैदा घातलाय. दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि एक मोठा चमचा मीठ घालूया. नमकीन शंकरपाळी आहे त्यामुळं मीठ थोडं जादा घालायचं. एक छोटा चमचा ओवा घेतलाय. ओव्याची टेस्ट यामध्ये खूप छान येते म्हणून ओवा असा हातावर चुरगळून घालायचा, म्हणजे याचा सुगंध आणखीनच छान येतो. एक छोटी वाटी भरून मी कसुरी मेथी घेतली, साधारणतः दोन चमचे आहे. हिला पण आपण थोडंसं हातावर असं चुरगळून घालूया. हे पहा, कसुरी मेथी आणि ओव्यामुळं या नमकीनला खूप भारी टेस्ट येते. आणि सर्व जिन्नस कोरड्यामध्ये पिठात घालायचे. तर या ठिकाणी तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ वापरा किंवा पूर्ण मैदा वापरा, हरकत नाही आहे. आता या पॅनमध्ये मी एक तीन ते चार छोटे चमचे तेल कडकडीत गरम केले, त्याचं मोहन घातले. तर असं तेलाचं मोहन पिठामध्ये घातल्यामुळं हे जे नमकीन आहेत हे मस्त असे खुसखुशीत बनतात, कडक बनत नाही. त्यामुळं मोहन घालायला विसरू नका. या ठिकाणी मी तेलाचं मोहन घातले, तुम्ही गावरान तुपाचं घातलं तरी हरकत नाही. आता हे तेल गरम आहे त्यामुळं मी याला चमच्याने मिक्स केले. थोडं थंड झाल्यावर हाताने याला चांगलं पिठाला चोळून घेऊया. तर व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आता पहा, या पिठाचा हलकासा गोळा बनला पाहिजे. तर हे पहा, गोळा बनतोय म्हणजेच मोहन अगदी परफेक्ट आहे, कमी पण नाही आणि जास्त नाही. आता या पातेल्यात मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेतले. थोडं थोडं पाणी घालून घट्ट पिठाचा गोळा या ठिकाणी मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही कोमट पाणी म्हणा किंवा थंड पाणी याचा वापर करू नका. नॉर्मल टेम्परेचरचं पाण्याने हे पीठ मळलं तरी हरकत नाही आहे. फक्त पीठ घट्ट मळून घ्यायचं. आता गोळा आपला मळून तयार आहे. चिटकत असेल तर थोडंसं असं वरनं तुम्ही तेलाचा हात लावू शकता. आता मी पातेल्यामध्ये हा पिठाचा गोळा घातला आहे. पातेला आता पलटी करून दहा मिनिट असं झाकून ठेवतो, म्हणजे पीठ छान भिजल्या जाईल आणि मग आपण नमकीन बनवूया. दहा मिनिटांनी पीठ छान भिजले. पीठ भिजलं की थोडंसं पहिल्यापेक्षा सैल बनतं. हे पहा, आता तेलाचा हात लावून मी आता याचे मोठे मोठे गोळे बनवून घेते, कारण आपल्याला नमकीन बनवायचे.
तर तेलाचा हात लावल्यामुळं हे पीठ पोळीपाटाला चिटकत नाही, व्यवस्थित लाटता येतं. खूप पातळ याला लाटायचं नाही आणि खूप जाड पण लाटायचं नाही, तर मध्यम असं लाटून घ्यायचं. पातळ जर लाटलं तर मग नमकीन तुमची अशी जास्त कडक बनतील, त्याला पापुद्रे सुटणार नाही, त्यामुळं थोडेसे मध्यम आपल्याला याला लाटून घ्यायचं. हे पहा, आता पोळी लाटून तयार आहे. आता आपण नमकीन कापून घेऊया. तर सुरुवातीला मी अशा उभ्या रेषा पाडून घेतल्यात, हे पहा. आणि त्यानंतर मग आपल्याला असं तिरपं कापून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडतील तसे हे नमकीन छोटे मोठ्या आकारात कट करू शकता. हे पहा, आता यांना सुटं सुटं करून घेऊया, म्हणजे पटकन आपल्याला यांना तळता येईल. असं सुटं केल्यामुळं तेलामध्ये भरभर सोडता येतात. मी आधीच गॅसवरती या लोखंडी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झाले, आता आपण नमकीन तळून घेऊया. तर तेलामध्ये मावतील एवढेच नमकीन आपल्याला सोडायचे, खूप गर्दी पण करायची नाहीये. आणि छान यांना खुसखुशीत होईपर्यंत हलकंसं लालसर रंगावर तळून घ्यायचं. तर तेल मध्यम गरम हवं, खूप कडक तेल गरम करायचं नाहीये, नाही तर मग नमकीन तेलामध्ये जर सोडले तर पटकन लाल होतील, परंतु आतमध्ये कच्चे राहतील आणि मग काही दिवसांनी ते असे लूज पडतात, मऊसर पडतात. त्यामुळं मध्यम गरम तेलात थोडासा गॅस नंतर बारीक करून सावकाश लालसर रंगावर तळून घ्यायचं. हे पाहता छान यांना लालसर रंग यायला लागलाय, दाखवते तुम्हाला. आणि बिलकुल ऑइली पण झालेले नाही आहेत, मस्त तळलेत. आता यांना मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. हे पाहता इतके सारे नमकीन तयार झालेत, मस्त असे खुसखुशीत झालेत. आता यांना पूर्ण थंड केलं की एअरटाईट डब्यात भरून ठेवायचं. दहा ते पंधरा दिवस इतकेच टेस्टी आणि खुसखुशीत राहतात. गरमागरम चहाबरोबर तुम्ही खाऊन पहा, मुलांना खाऊ म्हणून टिफिनमध्ये पण देऊ शकता. पहा किती सारे पापुद्रे सुटले, छान खुसखुशीत झालेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टावर सुद्धा मराठी सुगरणला फॉलो नक्की करा. माझ्यासारखे हे नमकीन बनवून खाऊन पहा, मी खात्री देते खूप आवडतील. पुन्हा भेटूया, धन्यवाद.